C Marathi, चर्चाही होणारच.
देशप्रेमी तरुण मंडळाच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित गणेशोत्सवाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. यानिमित्त आयोजित विसर्जन मिरवणुकीला गावातील वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जवाहर कारखाना बाबासाहेब चौगुले, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, अनिकेत चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, डालडा संचालक सुरेश तानगे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात निरोप देण्यात आला. साजरा झालेला हा गणेशोत्सव विशेष लक्षवेधी ठरलाय. मंडळाने यावर्षी सामाजिक उपक्रमांवर भर दिला असून रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाच्या संयोजकांनी 25 वर्षाचा प्रवास अत्यंत शिस्तबद्ध आणि सेवाभावी पद्धतीने पार पाडल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीला सामाजिक, राजकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून मंडळाच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मिरवणुकीत ढोल ताशा पथक, लेझिम पथक तसेच लहानग्यांचा आकर्षक पोशाखातील देखावे लक्षवेधी ठरले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात गणरायाला जल्लोषात निरोप देण्यात आला. विनोद शिंगे, कुंभोज.